माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं madha loksabha मतदारसंघातील करकंब जाधववाडी गावात तुतारी वाजवून स्वागत करण्यात आलंय. madha loksabha मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी घेऊन निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू असतानाच विजयसिंह मोहिते पाटील यांचं लोकसभा मतदारसंघातील अनेक गावात तुतारी वाजवून स्वागत केलं जात आहे. विजयसिंह मोहिते पाटील काल लग्न सोहळ्याच्या निमित्तानं करकंब जाधववाडी या भागात गेले असता त्यांचं तुतारी वाजवून स्वागत करण्यात आलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र विजयसिंह मोहिते पाटील यांनी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे असं स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र त्यानंतरही गेल्या काही वर्षात विजयसिंह मोहिते पाटील राजकारणात सक्रिय नव्हते. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटील घराणे सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. काही दिवसांपूर्वी sharad pawar आणि विजयसिंह मोहिते पाटील एका लग्न समारंभात एकत्रित आले एकत्रित आले होते. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीतच आहेत अशी चर्चा रंगू लागल्या. विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाले तर त्यांचे सोलापूर जिल्ह्यातील वर्चस्व लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या फायद्याचं ठरू शकतं. मात्र भाजपची डोकेदुखी त्यामुळे वाढणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रवेश अमावस्येमुळे रखडलाय. धैर्यशील मोहिते पाटील नऊ तारखेला sharad pawar गटात प्रवेश करतील तर पंधरा तारखेला माढा लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरतील असं बोललं जात आहे. मात्र sharad pawar गट माढ्यातून धैर्यशील यांनाच उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित झालंय. भारतीय जनता पक्षानं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र निंबाळकर यांच्यावर साताऱ्याचे ramraje nimbalkar हे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे माढा लोकसभेत मोहिते पाटील उमेदवार असतील तर भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो असं देखील बोललं जात आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.